नमस्कार, मी जान्हवी आणि आमच्या स्वामींनी फुड सर्विसला मिळाली होती व्हेज पुलाव आणि पुऱ्यांची ऑर्डर. तर आम्हाला 20 ते 22 लोकांसाठी व्हेज पुलाव द्यायचा होता आणि 90 पुऱ्या द्यायच्या होत्या. तर ही एका कंपनीची ऑर्डर होती आणि त्यांना कंपनीमध्ये घेऊन जायचं होतं, त्यामुळं सकाळी खूप लवकर आम्हाला ही ऑर्डर कंप्लीट करायची होती. तर सकाळी आम्ही 5 वाजताच ही ऑर्डर करायला सुरुवात केली होती. ॲक्च्युली ही 9 तारखेची ऑर्डर आहे. ॲक्च्युली सगळ्या आमच्या ऑर्डरी बुक आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही त्या करत आहोत, परंतु मला शूट करणं जमत नव्हतं. मी तुम्हाला म्हटलं तसं हा शूट मला त्या दिवशी करायचं मी लक्षात ठेवलं आणि मग मी आवर्जून हा शूट घेतला होता, म्हणून तुमच्याशी हा शेअर करत आहे. तर सकाळचे आत्ता 5:45 वाजलेले आहेत, बघू शकता बाहेर अंधार आहे. तर आम्ही पूर्वतयारी थोडीफार आदल्या दिवशी करून ठेवली होती आणि त्यानंतर मग जी काही राहिलेली आहे ते सकाळी आम्ही येऊन देवयानीच्या घरी आम्ही सकाळी लवकर आलो 5 वाजता आणि मग आम्ही बाकीची तयारी करून घेतली. भाज्या वगैरे मी आणि देवयानीने चिरून घेतल्या. तोपर्यंत योगिनीने तांदूळ भिजत घातला होता आणि जी पुऱ्यांची कणिक आहे ती मळून घेतली होती. नंतर आम्ही तिघींनी मिळून ही भाताला फोडणी दिली, भात करायला घातला, त्यानंतर रायत्याची तयारी केली आणि मग पुऱ्या करायला घेतल्या. तर सगळं नियोजन करून करायला सुरुवात केली होती, कारण की 7:45 वाजता आम्हाला ही ऑर्डर त्यांना हँडओव्हर करायची होती. त्यामुळं त्या अंदाजानेच आम्ही सगळं केलं होतं, कारण की नंतर पॅकिंगलाही तेवढा वेळ द्यायचा होता, कारण की पुऱ्याही थोड्याफार थंड करून मग त्या भरायच्या होत्या. त्यामुळे ते सगळी प्रोसेस आम्ही नियोजन करूनच करत होतो. काय होतं की अशावेळी आता सकाळी खूप लवकर आम्हाला ऑर्डर द्यायची, तर घरातही आम्हाला पाहावं लागतं. घरून ज्यावेळी आपण बिझनेस करत असतो किंवा कोणतीही लेडीज ज्यावेळी बिझनेस करते तिला घर हे सांभाळावंच लागतं. तर आम्ही घरातलंही थोडंफार करून आलो होतो आणि अधूनमधून आम्हाला घरीही जावं लागलं होतं, कारण की तसे अर्जंट दोघींनाही अर्जंट तसं काम आलं होतं. त्यामुळे थोडंफार आम्ही 15 मिनटं ब्रेक घेऊन मी एकदा जाऊन आले घरी. नंतर माझं काम मी जे काय होतं ते करून आले. त्यानंतर योगिनीने काय असेल ते तिचं काम आटोपून आली होती आणि त्यानंतर देवयानीलाही त्या दिवशी ॲक्च्युली थोडंसं लवकरच बाहेर पडायचं होतं, परंतु आम्ही वेळेत ही ऑर्डर कंप्लीट केली. तिघींनीही एकमेकींना साथ देत या गोष्टी करतो, त्यामुळं छान होतं, जुळून येतं सगळं व्यवस्थित. तर छान ही ऑर्डर आम्ही कंप्लीट केली, त्यांनाही खूप आवडली ऑर्डर ज्यावेळी आम्ही त्यांना ती दिली. तर अशा प्रकारे स्वामींनी फूड सर्व्हिसची जी काही ऑर्डर येते ती आम्ही तिघी मिळून कंप्लीट करतो. त्यानंतर हे ऑर्डर जे दिल्यानंतरही आमचं बरंचसं काम असतं की ज्या काही गोष्टी घेतल्यात त्या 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 प्रॉपर ठिकाणी ठेवल्या गेल्या पाहिजेत. परत जे काही भांडी आहेत ती स्वच्छ करून ठेवणं, प्रॉपर सगळं स्वच्छता करणं हेही तिघींचं काम असतं. सगळं व्यवस्थित करूनच मग आम्ही आमच्या आमच्या घरी जात असतो. तर अशा प्रकारे आम्ही नियोजन करतो. तर छान वाटतं करताना, नवीन नवीन अनुभव येतात, नवीन नवीन आम्हाला वेगवेगळ्या रेसिपी करायला भेटतात. तर अशाच आमच्या आमच्या ऑर्डरी सुरू आहेत. तुम्हाला हे माझी स्वामींनी फूड सर्विस कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडत असेल तर एक लाईक करायला मात्र विसरू नका.